आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
रमजाननिमित्त उद्यापासून विजापूरवेस येथे मीना बाजार सुरू. रमजान सणानिमित्त उद्या 21 मार्चपासून विजापूरवेस परिसरामध्ये मीना बाजार सुरू होणार आहे. यंदा 500 ते 700 स्टॉल्स या मिनी बाजारात असतील, अशी माहिती मीना बाजार समितीचे नूतन अध्यक्ष रियाज कुरेशी यांनी दिली. मीना बाजारमध्ये रमजान सणानिमित्त लागणारे सर्व प्रकारचा सुकामेवा पदार्थाचे तसेच लहान मुले आणि महिलांचे कपडे, सौंदर्य प्रसाधन, धार्मिक ग्रंथ, अत्तर यांचे स्टॉल्स असतात. सणानिमित्त संपूर्ण शहरातून खरेदीसाठी या ठिकाणी नागरिकांची गर्दी होत असते. मीना बाजार परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचे डिजिटल बोर्ड लावले जाऊ नये. वाहन पार्किंगची सुविधा, स्वच्छतागृह यासाठी पालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करण्यात आल्याचे सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेस पदाधिकारी वासिम सालार, कलीम तुळजापुरे, अशफाक बागवान, मुस्ताक रंगरेज, अजित शेख आदी उपस्थित होते.
मी मैनुद्दीन मैनुलाद्दीन शेख, सोलापूर सोशल अर्बन बँकेचे संचालक आणि माजी चेअरमन. या आता मीना बाजार या वर्षी सालाबादप्रमाणे भरत आहे आणि ह्या मीना बाजारचे अध्यक्ष युवक नेते आमचे राजू कुरेशी यांची निवड झालेली आहे. आता यापुढं आम्ही सगळं ज्येष्ठ मंडळीने आम्ही आता काय करायला लागले की नवीन पिढीला पुढं आणून समाजाची सगळं धुरा त्यांच्यासमोर त्यांच्या हातात देऊन आणि त्यांनी काम करावा. आणि इथं म्हणजे मीना बाजारमध्ये सगळे समाजाचे सगळे लोकांचे लोक येतात, खरेदी करतात आणि सुखा गोविंद गोविंद आणि खुशी करतात. आणि
रमजानचा हा पवित्र महिन्याचा सगळ्यांना शुभेच्छा. मीना बाजार व्यापारी संघ या संघटनेची आमची मीटिंग झाली, ते सोमवारी सोमवारी झाली. त्या मीटिंगमधले आमचे जे सिनियर आहेत, आज आपला मुनाफ चौधरी साहेब आहेत आणि मैनुद्दीन चेअरमन साहेब आहेत आणि आपले आमचे खजिनदार अजित चाचा शेख आणि कलीमबाई तुळजापुरे, जाकीरबाई नाईकवाडी, मुकरी सालार, अशफाक हुमायूं सालार, अशफाक बागवान असे सर्वजण असा बसून आमचे मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये मला अध्यक्षपदीचा जी मताने निवड केली, त्याबद्दल मी सर्वांचा, मीना बाजार कमिटीचा आभार व्यक्त करतो. आणि हा मीना बाजारचा अशीच असं आहे की 350-400 ह्या ज्यामध्ये स्टॉल लागतात, त्यामध्ये लहान लेकराचे कपडे असू दे, चष्मे, घडी, मग लेडीजचे लहान मुलाचे कपडे, हे ज्वेलरी सामान आहे. मग त्यामध्ये फ्रूट, ड्रायफ्रूटचा आपला मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. तिकडं सर्व हिंदू मुस्लिम बांधव तिथं ते आपल्या स्टॉलमध्ये येतात, खरेदी विक्री करतात. आपले सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये जेवढे आपले जिल्ह्यामध्ये आहेत लोक, सर्व ह्या ठिकाणी आपल्या मीना बाजारमध्ये येऊन खरेदी करतात. हे असं नाही की सोलापूरच्या जिल्ह्यामधलं कुठला तर आपला पंढरपूरचा माणूस आले तर तिने एका दिवसात पूर्ण खरेदी करून जाऊ शकतात तिकडनं. असा हा आपला सोलापूरचा मीना बाजार म्हणून ओळखला जातात.
किती तारखेला चालू होणार आहे?
आता हे 22 तारखेपासूनच चालू होईल.
साधारणतः किती स्टॉल असेल?
किती स्टॉल आहेत?
स्टॉल कमीत कमी 450, 450 असेल.
ते ड्रायफ्रूटचे?
ते ड्रायफ्रूटचे असेल, मग बाकीचे बी आहेत ते कपडे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.